बुलढाणा जिल्ह्यामध्ये केस गळतीच्या घटनेमुळे चिंताही चांगलीच वाढलेली होती. या केस गळतीचं कारण आता समोर आलेलं आहे. बुलढाण्यामध्ये ज्या गावांमध्ये केस गळती सुरू आहे त्या भागामध्ये सेलेनियम धातूचं प्रमाण आश्चर्यरित्या हे वाढल्याचा दावा केला जातोय. सेलेनियम धातूचं प्रमाण वाढल्यामुळे बाधितांच्या शरीरामध्ये झिंकचं प्रमाण हे कमी झालं आणि त्याचमुळे केस गळती होत असल्याचा निष्कर्ष ज्येष्ठ संशोधकांनी काढलेला आहे. पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित संशोधक डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी संशोधनाअंती हा निष्कर्ष काढलेला आहे. पंजाबमधून आलेल्या रेशनमध्ये गव्हामध्ये सेलेनियम धातूचे प्रमाण कित्येक पटीने जास्त असल्यामुळे केस गळतीचं संकट ओढावलं. पंजाब राज्यातील होशियारपूर इथून आलेल्या गव्हामध्ये सेलेनियम जास्त आहे का याची चौकशी झाली पाहिजे असा सवालही संशोधक डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी उपस्थित केलेला आहे. दरम्यान संशोधक डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांच्याशी या सगळ्या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी. पाहूयात.
सुद्धा करण्यात आलेलं आहे. सर, आम्हाला सांगा, केस गळतीचं हे जे काही समोर आलेलं आहे, अचानक समोर आलेलं आहे, लोकांना अजून कळत नाहीये की नेमकं हे काय प्रकरण आहे. आपण तिथे जाऊन आलात, आपलं पथक तिथे जाऊन आलं, आपण वेगवेगळे नमुने गोळा केले. सर, कोणते नमुने गोळा केले आणि काय निष्कर्ष आपल्या समोर आला ते आपण कृपया सांगावं.
पहिली केस या भागामध्ये डिसे एकतीस डिसेंबरला सुरू झाली आणि त्याच्यानंतर ते पेपरला बातम्या यायला लागल्या. यानंतर ती बातमी वाचल्यानंतर आम्ही आमचे कुटुंब व डॉक्टर लोक त्या गावामध्ये गेलो. तिथे कमीत कमी आता अठरा व्हिलेज आहे, अठरा गावामध्ये लोक अफेक्ट झाले आणि अडीचशेच्या वर केसेस झाले. आता हे केसेस म्हणजे कारण सुरुवातीला काय पेशंटला डोकं दुखल्यासारखं होतं, नंतर डोक्यामध्ये डोक्यामध्ये मुंग्या येतात आणि स्वतःच केस उपटतो तो. केस उपटले की त्याला पेन होत नाही आणि तीन ते चार दिवसात पूर्ण टक्कल पडतं. आणि हे टक्कल पडल्यामुळे त्यांना सगळं सगळं हे अडचणी तयार झाल्या. कोणी तिथं भाजी विकायला येत नाही, दूध दूध द्यायला येत नाही, मुलीचे लग्न मोड राहिले, त्यामुळे it become स्टिग्मॅटास. त्यामुळे आम्ही त्या भागात गेलो. सतरा तारखेला मी सतरा जानेवारीला तिथे सगळी टीम घेऊन गेलो. ते गेल्यानंतर बोंडगाव आणि मच्छिंद्रगड, बोंडगावमध्ये सगळ्यात जास्त केसेस सुरुवातीला झाल्या होत्या, तीसच्या वर केसेस. त्या गावामध्ये गेल्यानंतर केसेस तपासल्या. तपासल्यानंतर आता ऑब्झर्व आलं की पाच वर्षे ते ऐंशी वर्षभर वयाच्या पुरुषांचे टक्कल पडलेले, कम्प्लीट टक्कल पडलेले आणि काही लोक हाताने केस उपटून दाखवत होते आम्हाला. म्हणजे त्या तिथला आम्ही मग त्या ज्यांचं टक्कल पडले त्यांचं ब्लड आणि त्यांचे केस त्यांची लघवी तपासायला घेतली. तसेच त्या भागामधील तिथं थर्मल प्लांट आहे, तिथला कोळसा, बाजूला पडलेला कोळसा, तिथली ॲश, तिथली माती, नंतर ती फ्लाय ॲश आणि त्याच्यानंतर तिथलं पिकणारं धान्य, त्या जमिनीत पिकणारं धान्य गेलं आणि ते इकडे तपास आले. आणि तपासल्यानंतर असा निष्कर्ष निघाला की यांच्या ब्लडमध्ये शंभर टाइम्स जास्त सेलेनियम आहे.
आणि ती थर्टी ते फोर्टी पर्सेंट झिंक कमी आहे. लघवीमध्ये सुद्धा सेलेनियम खूप जास्त आहे, केसामध्ये सुद्धा सेलियम खूप जास्त आहे. आता हे सेलियममुळे, सेलियम काय होतं, सेलियम के केसा सेलियम जास्त असणं सुद्धा वाईट आहे आणि कमी असणं सुद्धा वाईट आहे. कमी झाल्यामुळे हार्ट फेल होतं, कार्डिओमायोपॅथी होते, कॅन्सर होतो. आणि जास्त असल्यामुळे केस पडतात, ते ओडर खराब होते, वोमिटिंग होते, स्वेटिंग होते, हातारा होते. तसं झिंक असल्यामुळे केस सुद्धा गळतात. आता चार प्रकारचं कारण आहे त्याच्यामध्ये हेवी मेटलमध्ये, झिंक, सेलेनियम, आर्सेनिक आणि थॅलियम. त्याच्यामध्ये आर्सेनिक आणि थॅलियम निघालं नाही, कॅडमियम सुद्धा निघालं नाही, कारण ह्या भागामध्ये आम्ही कॅडमियम शोध लावला आणि ह्याच खारपानपेठमध्ये रिनल फेल्युअर केसेस खूप होत आहे आणि ते कॅडमियम आम्ही ट्रीटमेंट केली ते कमी झालं. परंतु इथे आता हे जे सेलियम निघाल्यामुळे हे सेलियम आलं कुठून? सेलियम आम्ही सगळ्या याच्यात पाहिल्यानंतर कोळशामध्ये इतकं काही जास्त नाही, ॲशमध्ये जास्त नाही, सॉइलमध्ये थोडं जास्त आहे, आणि पिकामध्ये इथल्या असलेल्या पिकामध्ये जास्त सेलियम नाही आहे. झिंक सुद्धा जास्त, झिंक झिंकचं प्रमाण सुद्धा जास्त कमी नाही. मग हे सेलियम आलं कुठून? तर नंतर असं निघालं झालं की आयसीएमआरचा तितक्यात रिपोर्ट आला की रेशनच्या गव्हामध्ये सेलियम आहे. आणि आताच मी तीन दिवस झाले तिथले गहू गहू आणि तपासाला पाठवले, पण इथल्या बोर वॉटरमध्ये सुद्धा सेलियम आहे, म्हणजे मातीमध्ये सेलियम जास्त आहे. आणि हे जे खारपान पट्टाची लँड आहे याला अल्कलाईन लँड म्हणतात, याचं पीएच आठच्या वर आहे. आणि हे पीएच आणि याच्यामध्ये हे हे आपले शेतकरी जे असतात, शेतकरी डीएपी खत टाकतात. डीएपी खत टाकल्याने परत अल्कलाईन वाढते आणि अल्कलाईन वाढल्या पीएच जमिनीचं वाढल्यामुळे असलेलं सेलियम पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होते आणि तिथं डिझॉल्व्ह झालं सेलियम मग काय याच्यात जातं, कशामध्ये, प्लांटमध्ये जातं, धान्यात जातं. आणि ह्या खा ह्या भागामध्ये फॉस्फरस जास्त आहे. इथे जे ॲश वगैरे की हे असल्यामुळे फॉस्फेट टाकल्यामुळे या जमिनीमध्ये फॉस्फरस जास्त आहे. फॉस्फरस असल्यामुळे झिंक फॉस्फरस असल्यामुळे प्लांटमध्ये ओढल्या जात नाही, ॲब्सॉर्ब होत नाही, त्यामुळे झिंकचं प्रमाण कमी. आता याच्यानंतर असा क्ल्यू झाला की इथे तर आपलं अन्नधान्यामध्ये झिंक आहे, सेलेनियम जास्त नाही, झिंक सुद्धा प्रमाण नाही, मग हे सेलियम आलं कुठून? तो आयसीएमआरचा रिपोर्ट आल्यानंतर गव्हामध्ये, या गावामध्ये सेलियमचं प्रमाण खूप आहे रेशनच्या गावामध्ये. नंतर आम्ही नंतर शोध लागले, आम्ही आता पाठवले आमचे सॅम्पल, ते उद्या परवा रिपोर्ट येईल. आता हे सेलियम आलं बरोबर, आणि ते सेलियमचं म्हणजे ते गहू गहू स्टोअरची बॅग पाहिल्यानंतर मला एकदम एकदम आश्चर्य झालं. त्या गव्हाच्या बॅगवर लिहिलंय it is from Punjab. आता Punjab is highly seleniferous land. पंजाबमध्ये दोन दे दोन रिजन मध्ये म्हणजे एक एक नौशार होशियारपूर ह्या रिजन मध्ये सगळ्यात जास्त जमिनीमध्ये सेलियम आहे आणि is a seleniferous land. आणि त्या गावामध्ये त्या आणि गावामध्ये सेलियम अब्सॉर्ब ठेवा ठेवा अब्सॉर्बाची ठेवाची स्टोअर करायची प्रॉपर्टी जास्त आहे, इनहरंट प्रॉपर्टी गावामध्ये. आणि त्यामुळे हे गावामध्ये सेलियम शेवटी आलं कुठून? पंजाबमधून. आणि हे रेशनच्या गहूमध्ये it is enter the human being, poor peoples आणि they suffer of selenium toxicity.
सर, खूप खूप धन्यवाद. आपण NDTV मराठीला एक्सक्लुझिव्ह चर्चा केली आणि आम्हाला हे सांगितलं. आमच्या प्रेक्षकांच्या साठी हे एक्सक्लुझिव्ह चर्चेमध्ये तुम्ही आम्हाला सांगितलं की पंजाबच्या शेतातून आलेला गहू जो रेशनच्या माध्यमातून बुलढाणा येथील शेगाव तालुक्यातील त्या गावामध्ये पोहोचला आणि त्या गव्हामध्ये सेलेनियमचं प्रमाण जास्त असेल तर त्यामुळेच हे सगळं प्रकरण उभं झालेलं आहे. आता हे आपल्याला बघावं लागेल की शासन या संशोधनाचा आणि या अहवालाचा किती गंभीरतेनं घेतं आणि त्यावरती काय कारवाई करतं. Sir, N D T V Marathi show सोबत आपण बोललात, खूप खूप धन्यवाद.